रमजानच्या पवित्र महिन्याचे औचित्य साधून लोकप्रिय खासदार उदयनराजे भोसले यांनी महाबळेश्वरमधील मशिदींना भेट देऊन मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जामा मस्जिद, मिनारा मस्जिद मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांना शाल व बुके देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष बावळेकर युसुफभाई शेख, माजी उपनगराध्यक्ष अफजलभाई सुतार, महेश कोमटी, ज्येष्ठ पत्रकार विलास काळे, जामा मस्जिद विश्वस्त कासमभाई नालबंद, आसिफभाई मुलानी तसेच मिनारा मस्जिदचे रियाज सय्यद, अफजल बागवान, समीर शेख, सलीम बागवान, समाजातील इतर मान्यवर व मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी बोलताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वधर्म समभावाचा वारसा आम्ही पुढे चालवत आहोत, तसेच हिंदू मुस्लिम ऐक्याचे संदेश व रमजान ईदच्या शुभेच्छा खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिल्या.
खरं म्हणलं तर नेहमी राजे हे आपल्या महाबळेश्वरचे कुठलेही प्रश्न असतील किंवा काय असेल, अडीअडचणी असतील तर नेहमी आपल्याला सहकार्य करतात. आम्ही देखील महाबळेश्वरवरून सातारला जरी गेलो तरी वेळ देऊन कुठला टॅक्सीवाल्यांचा, घोडेवाल्यांचा, अनेक लोकांचे प्रश्न असतात. कधी त्यांनी आजपर्यंत म्हणजे नाही असं म्हणलेले नाही आहेत. आवर्जून जिल्ह्यामध्ये कुठं काही जातीय सलोखा राखायचा असेल, कुठले काही प्रश्न निर्माण झाले तर हिरिरीनं पुढे येऊन ते प्रश्न नेहमी कायमस्वरूपी सोडवत असतात. आणि आज आपल्या या ठिकाणी नेहमी कायमस्वरूपी महाबळेश्वरला येतच असतात, परंतु आत्ता इलेक्शनचाही विषय सध्या चालू आहे आणि त्यानिमित्त देखील त्यांचे दौरे, अनेक लोकांचे दौरे चालू आहेत. त्या दिवशी पण महाबळेश्वरला महाराज साहेब येऊन गेले, परंतु सकाळची वेळ होती, घाई गडबडीत होते, त्यामुळे भेट नाही झाली. आज संपूर्ण दिवस त्यांचा या तापोळा भागामध्ये होता. संध्याकाळी सातला इथे येणार होते, पण थोडं प्रवासामध्ये थोडासा वेळ इकडे तिकडे होतो, परंतु आम्ही बी त्यांना सांगितलं साडेनऊ पावणे दहाच्या वेळेस आमचं हे नमाज संपेल आणि ते आलेले आहेत. आपण महाबळेश्वरच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीनं सुरुवातीला त्यांचं स्वागत आणि सत्कार करू. आपल्या जामा मस्जिदचे ट्रस्टी मेन मुतवल्ली कासमभाई नालबंद आणि आपले आसिफभाई, बाकीचे पण आहेत ट्रस्टी, सर्व प्रतिष्ठित वगैरे.
रमजान ईद आहे आणि आपल्याला सर्वांना, सगळ्या मुस्लिम बांधवांना इन ॲडव्हान्स आपल्या सर्वांना मनापासून आमच्या माझ्या वतीने आणि आमच्या राजघराण्याच्या वतीने आपल्या सर्वांना रमजान ईदच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि अल्लाचरणी प्रार्थना करतो की असंच आपल्या सगळ्यांचं प्रेम, आपल्या सगळ्यांचं वडीलधारी लोकांचा आशीर्वाद कायमस्वरूपी आमच्या बरोबर राहावं. अनेकदा मगाशी आपल्याला माहीत आहे की पहिल्यापासून जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभावाचा जो विचार दिला होता, त्यांचा वारसा सांगत असताना आणि तो वसा पुढं घेऊन जात असताना आम्ही देखील तोच विचार घेऊन आम्ही समाजकार्य करत असतो. कधी भेदभाव करत नाही. माझ्या मला तर खरं मला विचारलं तर जातपात मी मानत नाही. मनुष्य हीच एक जात आहे असं समजून आपण मी आज आजपर्यंत वाटचाल केलेली आहे. अनेकदा आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी काही समाजकंटक असतात, त्यांना कुठल्याही प्रकारचं हे नसतं, म्हणजे धर्म किंवा हे लागू होत नाही. पण कारण नसताना कुठंतरी खुसफुट काढायची म्हणून अनेकदा असे प्रसंग या संपूर्ण सातारा जिल्ह्यात घडले. पुसेसावळीतला देखील असाच एक प्रसंग घडला. त्याच आवर्जून मी त्या ठिकाणी सांगितलं, माझं मत व्यक्त केलं की कारण नसताना उगीच हे जाती धर्मामध्ये दरार निर्माण करू नका. सगळ्यांनी बंधू भावनेनी राहिलं पाहिजे आणि एक एकता एक एकीच्या ह्याच्यातच शक्ती असते. त्यामुळंच शिवाजी महाराजांनी त्या काळात जो विचार दिला होता सर्व धर्म समभावाचा, त्याच धर्तीवरती त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. लोकांवरती होणारा परकीय जे काय आक्रमण होत होते त्याच्यातनं जे लोकांना त्रास होत होता त्यातनं सुटका झाली. असंच आपल्या सगळ्यांचं प्रेम राहू दे एवढीच ईश आपल्या ईश्वरचरणी अल्लाचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.